कुकडी प्रकल्पात निचांकी पाणीसाठा शिल्लक असल्याने व शेती सिंचनासाठी कुकडी डाव्या कालव्यात सोमवार दिनांक बावीस मे पासून उन्हाळी आवर्तन सोडू दिले जाणार नाही. पाणी सोडल्यास येडगाव धरण जलाशयात जलसमाधी घेऊ असा इशारा दिलाय. शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी व जुन्नर तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील चार गावच्या नागरिकांनी येडगाव जलाशयावर दिनांक बावीस पासूनच जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा देत ठिय्या आंदोलन सुरू केले. जुन्नर तालुक्यातील आणे, शिंदेवाडी यासह चार गावातील नागरिकांनी यापुढे सर्व निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. या आंदोलनात राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार, किसान संघाचे अध्यक्ष डॉक्टर दत्ता खोमणे, शेतकरी संघटनेचे जिल्हा संघटक अंबादास हांडे, तालुका अध्यक्ष संजय भुजबळ, अजित वाघ, प्रमोद खांडगे, रघुनाथ लेंडे, उपसरपंच बाळासाहेब दाते तसेच नळावणेचे सरपंच अर्चना उबाळे, शिंदेवाडी आणेगावच्या सरपंच प्रियंका दाते, पेमदरा या गावचे सरपंच व ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या आंदोलनस्थळी आमदार अतुल बेनके, माजी आमदार बाळासाहेब दांगट, भाजपच्या नेत्या आशाताई बुचके, संतोष नाना खैरे, कार्यकारी अभियंता प्रशांत कडुसकर यांनी सायंकाळी भेट दिली. यावेळी आमदार बेनके व आशाताई बुचके यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना मोबाईलद्वारे संपर्क साधल्यानंतर त्यांनी येत्या पंचवीस मे रोजी याबाबत बैठक घेऊन मार्ग काढण्याचे आश्वासन दिले. दरम्यान पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नऊ मे दोन हजार तेवीस रोजी पुणे येथे कालवा सल्लागार समितीची बैठक झाली होती. यावेळी येडगाव धरणातून कुकडी डावा कालव्यात दिनांक बावीस मे पासून उन्हाळी दुसरे आवर्तन सोडण्याचा निर्णय घेण्यात आला होता. पिंपळगाव जोगे धरणातील तीन टीएमसी, डिंभे व माणिकडोह धरणातून शून्य पॉईंट पाच टीएमसी पाणी येडगाव धरणात सोडून हे पाणी कुकडी डावा कालव्यात सोडण्याचे नियोजन केले होते. मात्र कुकडी प्रकल्पातील पाणीसाठा तालुक्यातील सिंचन व बिगर सिंचनासाठी राखून ठेवून उर्वरित पाणी पंचवीस मे पासून कुकडी डावा कालव्यात उन्हाळी दुसरे आवर्तन सोडण्याचा निर्णय पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासोबत पुणे येथे झालेल्या बैठकीत घेण्यात आलाय. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. पठाराला पाणी मिळालं पाहिजे, पठाराला पाणी मिळालं पाहिजे, पठाराला पाणी मिळालं पाहिजे.